कुठलेही लाडू करायचे म्हटलं की सगळ्यात आधी आपल्याला टेन्शन येतं ते पाकाचं. लाडूसाठी जेव्हा आपण पाक करतो त्यावेळेस आपल्याला पाकाचा अंदाज येत नाही. कधीकधी पाक पुढे जातो, कधीकधी अगदीच मिश्रण कोरडं होतं. त्यामुळे जरासुद्धा पाक तयार न करता कुकरमध्ये फक्त एक शिट्टी घेऊन आपण ही तिळाची वडी तयार करणार आहोत. लहान मुलंच काय तर वयस्कर व्यक्तीसुद्धा ही वडी सहज खाऊ शकतील. इतकी मऊसूत तोंडात टाकताच विरघळणारी ही वडी कूकरच्या एका शिट्टीमध्ये कशी करायची ते पाहूयात. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Soona's food corner मध्ये. आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करून द्या. चॅनलवर नवीन असाल आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता अगदी तोंडात टाकताच विरघळणारी मऊ लुसलुशीत वडी कशी करायची ते पाहूयात. तिळाची वडी बनवण्यासाठी सर्वात आधी आपण एक भांडं घेणार आहोत. इथे तुम्ही कुकरचा डबा घेतला तरीही चालेल. गूळ तयार करणार आहोत. त्याकरिता इथे मी बारीक चिरलेला गूळ दोन वाट्या घेतलेला आहे. त्यानंतर यावर झाकण ठेवायचं आहे. कुठूनही पाणी आत गेलं नाही पाहिजे. कुकरच्या तळाशी पाणी ठेवायचं आहे. त्यामध्ये आपल्याला हे गुळाचे भांडे ठेवायचे आहे. गुळामध्ये आपल्याला काहीही घालायचं नाही, असं झाकण ठेवायचं आहे, म्हणजे पाणी गुळामध्ये जाणार नाही. झाकण लावायचं आणि कुकरची मध्यम आचेवर फक्त एक शिट्टी घ्यायची आहे, कारण गूळ बारीक चिरलेला आहे. आता कुकर एका बाजूला होतोय तोवर आपण तीळ भाजून घेऊयात. त्यासाठी कढईमध्ये एक वाटी पांढरे तीळ घालायचे आहेत. मी या ठिकाणी बिना पॉलिशचे तीळ वापरत आहे. तुम्ही पॉलिशचे तीळ सुद्धा वापरू शकता तुमच्या आवडीनुसार. आता हे घातलेले एक वाटी पांढरे तीळ अगदी कमी आचेवरती सतत हलवत साधारण तीन ते चार मिनिटं खमंग भाजून घ्यायचे आहेत. हे तीळ भाजत असताना मध्ये कुठेच कढई सोडायची नाही, असं सतत परतत राहायचं, जेणेकरून तीळ सर्व बाजूने एकसारखे भाजले जातील. साधारण तीन ते चार मिनिटे झालेली आहेत. या ठिकाणी तीळ तडतड उडायला लागलेले आहेत आणि तिळाचा हलकासा रंगसुद्धा बदललेला आहे. अगदी याच रंगावरती तीळ भाजून घ्यायचे आहेत. आता हे भाजून घेतलेले तीळ एका ताटामध्ये काढून घेऊयात आणि पूर्णपणे थंड करून घेऊयात. आता पुन्हा याच कढईमध्ये ज्या वाटीने तीळ मोजून घेतले होते त्याच वाटीने मोजून एक वाटी शेंगदाणे कढईमध्ये घालून घेऊयात. आता हे शेंगदाणे देखील अगदी मंद आचेवरती सतत हलवत खरपूस आणि खमंग भाजून घेऊयात. चार ते पाच मिनिटे अगदी कमी आचेवरती शेंगदाणे देखील खरपूस आणि खमंग भाजून घेतलेले आहेत. आता हे भाजून घेतलेले शेंगदाणे ताटामध्ये काढून घेऊयात आणि थंड करण्यासाठी बाजूला ठेवून देऊयात. पंधरा ते वीस मिनिटे झालेले आहेत. भाजून घेतलेले पांढरे तीळ आणि भाजून घेतलेले शेंगदाणे सुद्धा पूर्णपणे थंड झालेले आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजून घेतलेले सर्व पांढरे तीळ घालायचे आहेत.
तीळ पूर्णपणे थंड झाल्यानंतरच मिक्सरच्या भांड्यामध्ये घाला. आता झाकण लावून बंद चालू बंद चालू करत छान अशी तीळ बारीक करून घ्यायची आहे. तिळाची एकदम बारीक पावडर तयार करायची नाही, थोडेसे रवाळच तीळ बारीक करून घ्यायचे आहेत. हे पहा, जास्त बारीक न करता थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. आता ही बारीक करून घेतलेली सर्व तिळाची पावडर एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. शेंगदाणे थंड झाल्यानंतर मी त्याची साल काढून घेतलेली आहे. तुम्ही वरच्या सालासकट सुद्धा हे वापरू शकता. आता पुन्हा याच मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजून घेतलेले सर्व शेंगदाणे घालायचे आहेत. झाकण लावून मिक्सर बंद चालू बंद चालू करत शेंगदाण्याची थोडीशी जाडसर पावडर तयार करून घ्यायची आहे. एकदम बारीक देखील पावडर करून घेऊ नका. तिळाची पावडर काढून घेतलेल्या भांड्यामध्ये हे बारीक करून घेतलेली शेंगदाण्याची पावडर देखील काढून घेऊयात. मी अशा ताटामध्ये तिळाची वडी सेट करणार आहे, त्यामुळे सर्वात आधी ताटाच्या तळाला व्यवस्थित सर्व बाजूंनी तूप लावून घ्यायचं आहे, जेणेकरून तिळाची वडी अगदी व्यवस्थित डिमोल्ड होईल. तर इथे आपण ताटाला व्यवस्थित तूप लावून घेतलं आहे. हे ताट आता आपण बाजूला ठेवून देऊयात. आणि आता आपला कुकर आहे तो सुद्धा थंड झालेला आहे. आता आपण कुकरचं झाकण उघडून बघूयात. कुकर अजूनही गरमच आहे. भांड्यावरचं झाकण काढून घेऊयात. अगदी सावकाशपणे आपल्याला यावरचं झाकण काढून घ्यायचं आहे, जेणेकरून या ताटावरचं पाणी गुळामध्ये पडणार नाही. आता हे गुळाचं भांडं देखील आपण बाहेर काढून घेऊयात. कुकरची लहान आचेवर एक शिट्टी घेतल्यामुळे छान असा आपला गूळ बघा यामध्ये विरघळलेला आहे. जास्त मेहनत न घेता आणि अजिबात पाक वगैरे करण्याची गरज नाही. आता यामध्ये पाव चमचा वेलची पावडर घालून घेऊयात आणि थोडंसं जायफळ किसून घालूयात. असं ताजं ताजं जायफळ किसून घातल्याने त्याचा स्वाद अजूनच छान होतो. आणि दोन चमचे तूप घालून घेऊयात. हे सगळं साहित्य एकदा गुळामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण करून ठेवलेली तीळ आणि शेंगदाण्याची पावडर देखील यामध्ये घालून घेऊयात. आता हे चांगलं असं मिसळून घ्यायचं आहे. यामध्ये आपण सगळे जिन्नस आधीच घातलेले आहेत आणि थोडंसं तूप घातल्यामुळे अतिशय छान चवीला ही आपली वडी लागते. ज्यावेळेस आपण पाक करतो त्यावेळेस आपल्याला पाकाचा अंदाज येत नाही. कधी कधी पाक पुढे जातो, कधी कधी अगदीच मिश्रण कोरडं होतं. त्यामुळे या पद्धतीने असं गूळ चांगला वितळून घ्यायचा आहे आणि वाफेवर विरघळल्यामुळे तो जास्तीचा शिजला सुद्धा जात नाही, पाक पुढे जात नाही. वाफेवर छान गूळ आपला मेल्ट होतो, तेही अगदी जास्त मेहनत न घेता. मिश्रण व्यवस्थित एकजीव झालं की लगेचच तूप लावून घेतलेल्या ताटामध्ये तयार करून घेतलेले सर्व मिश्रण घालायचे आहे. मिश्रण अजूनही गरमच आहे. व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे स्पॅच्युल्याच्या किंवा वाटीच्या किंवा ग्लासच्या मदतीने एकसारखं हे मिश्रण पसरवून घ्यायचं आहे. मी ग्लासला तूप लावून घेतलेलं आहे.
ग्लासच्या मदतीने मी वडी सगळीकडे एकसारखी पसरवून घेत आहे. हे मिश्रण गरम गरम असतानाच हे सर्व आपल्याला करायचं आहे. जर तुमचं मिश्रण थंड झालं तर तुमची तिळाची वडी बरोबर होणार नाही. त्यामुळे गरम गरम असतानाच तयार करून घेतलेले मिश्रण ताटामध्ये एकसारखं पसरवून घ्यायचं आहे, जेणेकरून तिळाच्या वडीची लेवल अगदी व्यवस्थित तयार होईल. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी मस्त अशी तिळाची वडी ताटावरती पसरवून घेतलेली आहे. मिश्रण अजूनही गरमच आहे. यावरती मी एक चमचा भाजून घेतलेले तीळ घालून घेते आहे आणि पिस्त्याचे काप करून घेतलेले आहेत ते यावरती घालून घेते आहे. हे घालणं अगदी ऐच्छिक आहे, तुमच्या आवडीनुसार, पण यामुळे तिळाची वडी दिसायला खूपच सुंदर दिसते. तीळ आणि पिस्त्याचे काप खाली पडायला नको त्यासाठी आपण अशा प्रकारे ग्लासने किंवा वाटीने व्यवस्थित दाबून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकता तीळ आणि पिस्त्याचे काप व्यवस्थित इथे लागले गेलेले आहेत. छान अशी वडी आपण पसरवून घेतलेली आहे. आता या वडीचे मिश्रण फार गरम आहे. साधारण तीन ते चार मिनिटं आपण ही वडी थंड करून घेऊयात. वडी थोडीशी गरम गरम असतानाच आपल्याला वडी कट करून घ्यायची आहे. या ठिकाणी साधारण तीन ते चार मिनिटे झालेली आहेत. वडी हलकीशी थंड झालेली आहे, थोडी गरमच आहे. आता एका सुरीच्या मदतीने ही वडी कट करून घेऊयात. सुरीला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे, जेणेकरून हे वडीचे मिश्रण सुरीला चिकटणार नाही. व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे मस्त अशी वडी कट करून घ्यायची आहे. तुम्हाला आवडतील तसे मोठे किंवा छोटे काप तयार करून घेऊ शकता. मी या ठिकाणी मध्यम आकाराची वडी कट करून घेत आहे. चौकोनी शेपमध्ये वडी कट करणार आहे. मस्त अशी वडी या ठिकाणी कट होत आहे. आता ही वडी हलकीशी गरम आहे, त्यामुळे लगेचच डिमोल्ड करायची नाही. ही वडी साधारण अशीच एक तासासाठी साईडला ठेवून देऊयात, जेणेकरून रूम टेम्परेचरवरती पूर्णपणे थंड होईल. त्यानंतरच आपण डिमोल्ड करणार आहोत. या ठिकाणी एक तास झालेला आहे. वडी पूर्णपणे थंड झालेली आहे. तुम्ही या ठिकाणी पहा, वडी काय मस्त निघालेली आहे. कुठेही ताटाला वडी चिकटलेली नाही. मस्त असे वडीचे काप अख्खेच्या अख्खे निघाले आहे. हे पहा, वडीला रंग देखील खूपच सुंदर आलेला आहे. मस्त अशी मऊसूद वडी या ठिकाणी तयार झालेली आहे. तुम्हाला आणखी काही वड्या मी डिमोल्ड करून दाखवते आहे. जर का या पद्धतीने वडी केली तर अतिशय छान आपली वडी तोंडात टाकताच विरघळणारी मऊसूद तिळाची वडी बनवून तयार होते. तेही अगदी जास्त मेहनत न घेता, गुळाचा पाक तयार न करता, फक्त कूकरच्या एका शिट्टीमध्ये. तुम्हाला मी या ठिकाणी एक वडी तोडून दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, अगदी मऊसूत आणि दाणेदार वडी तयार झालेली आहे. अगदी लहान मुलांपासून वयस्कर व्यक्तीसुद्धा ही वडी खाऊ शकतात, इतकी मऊसूद आणि चविष्ट तयार झालेली आहे. तेही जास्त मेहनत न घेता, गुळाचा पाक वगैरे तयार न करता, फक्त कूकरच्या एका शिट्टीमध्ये. तुम्हाला जर का ही वडी बनवण्याची साधी सोपी पद्धत आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करून द्या. तर या संक्रांतीला ही अशी एका कुकरच्या शिट्टीमध्ये तयार होणारी बिना पाकाची तिळाची वडी घरी नक्की करून बघा आणि तुमचा अनुभव आमच्याबरोबर शेअर करा. तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. धन्यवाद.